नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. कारण की आज आपण बघणार आहोत की तुम्हाला जर सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे 15 एप्रिलच्या अगोदर हे काम करावं लागेल आणि तर तुम्हाला 15 एप्रिलनंतर नमो किसान, PM किसान सर्व सरकारी योजनांचा लाभ हा बंद होणार आहे. कारण की सरकारने GR निर्गमित करून याच्याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. याबद्दल आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर तत्पुरती आपल्या चॅनल नवीन आला असेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर आता व्हिडिओ सुरू करूयात. शेतकऱ्यांना एक 15 एप्रिलपर्यंत एक महत्त्वाची संधी निर्माण झालेली आहे. कारण की तुम्हाला पुढील हप्ते जे आहे ते PM किसान, नमो किसान असो किंवा सरकारी सर्व योजनांचे जे पैसे आहे तुम्हाला मिळणार नाही. कारण तुम्हाला हे एक महत्त्वाचं काम म्हणजे 15 एप्रिलच्या अगोदरच करायचे आहे. सरकारनं आता 31 मार्चपर्यंत संधी दिली होती, आता 15 दिवस आणखी वाढवून दिले आहे. कारण की आता हे 15 एप्रिलपर्यंत म्हणजेच ॲग्रीस्टॅक म्हणजे फार्मर ID क्रमांक तुम्ही जर अजून जर काढला नसेल, रजिस्ट्री केली नसेल तर फार्मर ID वेबसाईटवर तरी तुम्ही तात्काळ करून घ्या, अन्यथा तुम्हाला पुढील हप्त्याचे पैसे मिळणार नाही. कारण की तुम्हाला ते हे खूप महत्त्वाचं सरकारने हे नमूद केलेलं आहे की तुम्हाला जर सरकारी योजनेचा पुढील लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे फार्मर ID card अनिवार्य करण्यात आलेलं आहे. याच्या संदर्भात GR पण आलेला आहे आणि महत्त्वाची माहिती ही शेतकऱ्यांना पोहोचवण्यात पण आली आहे. तुम्ही जर आतापर्यंत जर शेतकरी विशिष्ट क्रमांक रजिस्ट्री केले नसेल तर तुम्ही तात्काळ करून घ्या आणि तुम्हाला पुढील हप्ते PM किसान असो किंवा सरकारी पुढील योजनेचा लाभ हा मिळणार नाही. तुम्ही याच्यापासून अपात्र ठरणार आहात. ही एक खरी माहिती आहे आणि जेन्युइन माहिती आपल्या चॅनलवर असते. हे कारण की तुम्ही फार्मर ID काढले नसेल तात्काळ काढा आणि सरकारी पुढील योजना लाभ घेण्यासाठी पात्र व्हा. अशा नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.